कन्हेरगाव हे पंचायत समितीचे कर्मचारी असून ते माझे जवळचे मित्र पण आहेत. आणि काल रात्री अचानकपणे एका माझ्या मित्रांनी विकास माने आणि डाळिंबाची बाग अतिशय उत्कृष्ट आहे आणि झाडावरती साठ ते पासष्ट किलो माल आहे, ही बातमी माझ्या कानावर आल्यानंतर मी रात्रीच त्यांना रात्री दहा वाजता विकासला फोन केला. अरे बाबा, का चाललंय काय तुमचं शेतीत, काय करताय, बाग चांगली असं समजते. त्याने म्हणले हा माझा माल चांगला आहे, माल बघायसाठी. म्हणलं मी उद्याच शक्यतो या बागेला भेट द्यायसाठी येतोय. आणि इथं खरं आल्यानंतर या बागेची पाहणी केल्यानंतर अतिशय मनाला समाधान वाटलं की शेती करत असताना सुद्धा विकासने शी डाळिंबातलं सगळं तंत्रज्ञान ज्ञात करून ड्रीपवरती डबल लाईन, अतिशय चांगला बेड आणि शेणखताचा भरपूर वापर करून या ठिकाणी ही डाळिंबाची बाग निश्चितपणे फुलवली. त्याबद्दल मी आपल्या तालुक्यातील तमाम शेतकऱ्याच्या वतीने त्यांना मनापासून धन्यवाद देतो. साठ पासष्ट किलो माल असणारी अलीकडच्या कालखंडात एवढी मोठी बाग मला कधी दिसली नाही, परंतु एवढा मोठा माल, क्वालिटी, मर रोगाचं प्रमाण कमी, जवळजवळ नाहीच. आणि अशा पद्धतीने करत असताना सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये डाळिंबाचं क्षेत्र सगळ्याच भागात वाढताना दिसतंय आणि इकड लागण शेतकरी फार मोठ्या प्रमाणात करतोय, परंतु ज्या पद्धतीने लागण करून लागण करून त्याचं नियोजन करणं अपेक्षित नाही, तेवढी मदत शेतकऱ्याच्या माध्यमातून त्यांना होताना दिसत नाही. मग डाळिंबाला लोकांना वरचं काम करायची सवय आहे. खरं तर मातीमध्ये जास्तीत जास्त काम झालं पाहिजे. शेणखत असेल, गांडूळ असेल, P H B K S G P H B K S B असेल किंवा अनेक मायक्रोन्युट्रिएंट जमिनीमध्ये सोडून झाडं सशक्त सशक्त कशा पद्धतीने होतील आणि ते काम विकासनं केल्यामुळं विकासला इतकं मोठं यश त्या ठिकाणी निश्चितपणे मिळालेलं आहे. परंतु सध्या माल पिकवणं हे सोपं झालेलं आहे शेतकऱ्यांना. ही या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या माहित्या निश्चितपणे शेतकऱ्याला या ठिकाणी मिळतात, परंतु जगाच्या बाजारामध्ये आपल्याला माल कुठं जाईल, मार्केटिंगच्या बाबतीत शेतकरी अजून फार पन्नास वर्षे माग आहे. आणि म्हणून शासनानं ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देत असताना आता पिकायचं पिकवायचं ज्ञान शेतकऱ्याला अलीकडच्या कालखंडामध्ये आलं. ऊसाचं क्षेत्र वाढलं, त्याचं टनेज वाढलं, केळीचं क्षेत्र वाढलं, त्याचं टनेज वाढलं, डाळिंब वाढलं, टनेज वाढलं, परंतु मार्केटिंगमध्ये हा सगळा बाजार त्या ठिकाणी होतो आणि नको ते माणसं त्या ठिकाणी दलाल त्यामध्ये घुसतात आणि शेतकऱ्याचा कवडीमोल किमतीनं माल त्या ठिकाणी नेला जातो. आणि म्हणून जे जगाच्या बाजारामध्ये युरोप कंट्री असेल किंवा जे चांगले देश आहेत त्या देशामध्ये डाळिंब एक चांगल्या पद्धतीचं पिकवून त्या ठिकाणी जर आपला माल जगाच्या बाजारात डाळिंबाचा गेला तर निश्चितपणे अधिकचे तीस ते चाळीस टक्के पैसे त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळतात. आणि तशा पद्धतीचं नियोजन सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्याला जो मग कुठलंही पीक असो त्या पिकामध्ये मार्केटिंगच्या बाबतीत सरकारनं ध्यान देणं गरजेचं आहे. आणि तशा पद्धतीची परिस्थिती मार्केटिंगमध्ये सरकारची नाही, नुसतं पणन महामंडळ काढले परंतु तितकी ताकद शेतकऱ्याला मिळत नाही. कृषी विभाग आहे, म्हणायला चांगला आहे, काम करायचा प्रयत्न कृषी कृषी विभाग करतो, परंतु जगाचं मार्केट, जगाची बाजारपेठ कव्हर करायची असेल तर सरकारनं त्यामध्ये अधिकचं ध्यान देणं गरजेचं आहे. तशा पद्धतीची मागणी आपण सर्व शेतकऱ्याच्या वतीनं सरकारला करूया, जेणेकरून शेतकरी स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभा राहिला पाहिजे. आणि मग उत्पादन खर्चावरती आधारित भाव स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी जर लागू झाल्या तर कुठल्याही प्रकारची भीक मागायची शेतकऱ्याला गरज लागणार नाही. आणि तशा पद्धतीचं काम सरकारने भीक वाढण्यापेक्षा कामाला, कष्टाला दाम, घामाला दाम देण्याची भूमिका सरकारने घेतली तर निश्चितपणे या जिल्ह्यातील, राज्यातील शेतकरी सरकारचं स्वागत करेल. अन्यथा अनेक प्रकारच्या अडचणी शेतकऱ्यांवर आहेत आणि ह्या सगळ्या सोडवण्यासाठी शेतकरी कष्ट करतो, परंतु तेवढी मदत सरकारच्या माध्यमातून मिळत नाही. ती मदत मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा ही विनंती.